आपण रायगडावर गेलो की आपल्याला वाघ्या या श्वानाचा पुतळा नजरेस पडतो. मात्र आता या पुतळ्यावरून वाद निर्माण झालाय. वाघ्या या श्वानाचा शिवरायांच्या इतिहासाशी काहीही संबंध नाही, असं म्हणत संभाजीराजे छत्रपतींनी हा पुतळा हटवण्याची मागणी केली. तर काही शिवप्रेमींनी हा पुतळा हटवण्यास विरोध केलाय. पाहूयात यावरच हा Special Report.
रायगडावरील वाघ्याच्या पुतळ्यावरून वाद, पुतळा हटवण्याची संभाजीराजेंची मागणी, कुणाचा विरोध कुणाचं समर्थन? रायगडावरील वाघ्याच्या पुतळ्याचा इतिहास काय? रायगडावरील वाघ्या श्वानाचा हा पुतळा गेल्या कित्येक वर्षांपासून हा पुतळा रायगडावर उभा आहे. आता या पुतळ्यावरून वाद निर्माण झालाय आणि त्याचं कारण आहे संभाजीराजे छत्रपती यांनी केलेली मागणी. रायगडावरील वाघ्या या श्वानाचा पुतळा हटवण्यात यावा अशी मागणी संभाजीराजेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे पत्र लिहून केलेली आहे. यावरून आता वाद निर्माण झालाय. मात्र आधी पाहूया या वाघ्याच्या पुतळ्याचा इतिहास काय आहे ते. जी ग गोगटेंच्या पुस्तकानुसार महाराजांचा अंत झाल्यावर त्यांचं प्रेत पालखीत घालून दहनभूमीवर आणलं. त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर आला होता. दहनविधी आटोपल्यावर पालखीत महाराज नसून ती रिकामी चालवली आहे असं त्या कुत्र्यानं पाहताच त्यानं धावत जाऊन एकदम महाराजांच्या चितेत उडी घेतली व आपणास जाळून घेतलं. संदर्भ महाराष्ट्र देशातील किल्ले हे पुस्तक. तर रा ग गडकरींच्या राजसन्यास नाटकानुसार थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा वाघ्या हे समर्था घरचे श्वान खरोखरीच सर्वांनी मन देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसंबत नसे. अखेर प्रभूचे शुभावसान झाल्याबरोबर या मुक्या इमानी जीवानं त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. आता हा पुतळा हटवण्यात यावा अशी मागणी इतिहास संशोधकांनीही केलेली आहे.
आज संभाजीराजेंनी जी मागणी केलेली आहे ती योग्य मागणी आहे आणि ती दिल्लीपर्यंत जाऊन त्या मागणीचा पाठपुरावा केला पाहिजे. हे अनैतिहासिक स्मारक की जे नंतर शिवाजी महाराजांचा अपमान करणार आहे ते आपण तिथं का ठेवून द्यायचं हा एक प्रश्न आहे.
शासनाकडे किंवा पुरातत्व विभागाकडे याबाबत कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही, त्यामुळे तात्काळ तो पुतळा हटवला पाहिजे. आणि युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी जी मागणी केली आहे ते रास्त आहे, योग्य आहे, संदर्भ साधनाला धरून आहे. त्यामुळे महाराजांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे.
तर दुसरीकडे इतिहास अभ्यासक संजय सोनवणी यांनी मात्र याबाबत वेगळाच सूर आळवलाय.
त्या स्थानावरचा दगड सुद्धा हलवायची परवानगी, अनुमती कायद्याने मुख्यमंत्र्यांना सुद्धा नाही. मग ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करून जे तो आपल्या अधिकारात वापरू शकत नाही, कधी आयुष्यात वापरण्याची शक्यता सुद्धा नाही. मागणी करणाऱ्याने काय साध्य करायचा प्रयत्न केलाय याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे.
महत्त्वाचं म्हणजे वाघ्या श्वानाचा पुतळा हटवण्यात यावा अशी मागणी संभाजीराजे छत्रपतींनी केलेली असली तरी स्थानिकांसह काही शिवप्रेमींनी मात्र या मागणीला विरोध केलाय.
पण आमचं असं मत आहे, गेले अनेक वर्ष हे स्मारक तिथे महाराजांच्या समाधीच्या बरंच खाली आहे आणि ते स्मारक कोणाला अडचण होईल असं काही भाग नाही. पण आता आत्ताच ह्या प्रश्न उपस्थित करण्याचं कारण काय?
आत्ता हे विरोध का करतायत मला काही कळलं नाही. आणि सर्वात मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की हे कुठलेही पुरावे आरावे न देता एखाद्या विषयाचं डायव्हर्शन करावं का काय, अशी एक शंका मला वाटते.
अचानक हा मुद्दा का आला, हा प्रश्न का आला, हे ज्यांकी त्यांना माहिती की कल्पोकल्पित आहे काय आहे, याच्यासाठी याच्यावर इतिहास संशोधक आहेत ते भर देतील. परंतु आमच्या शिवभक्तांची अशी मागणी आहे, जो रायगड जसा आम्ही बघत आलोय तो तसाच आम्हाला पाहिजे, यात कोणी हस्तक्षेप करू नये.
एकूणच रायगडावरील वाघ्या श्वानाच्या पुतळ्यावरून नवा वाद निर्माण झालाय. त्यामुळं याबाबत केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. भारत गोरेगावकर, lokshahi Marathi, Raigad.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.